आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
दोन तीन दिवसांपूर्वी दोडामार्ग चौकात काजू शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. रास्ता रोको करण्याची परिस्थिती त्यांच्यावर उलटली. शेतकऱ्यांवर अस्मानी संकट असतं तसंच सुलतानी संकट काजू शेतकऱ्यांवर आहे, असं विधान ठाकरे गटाचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केलं. तर आजही आमच्या रुग्णांना गोव्याला जावं लागतंय, गोव्यात 'भायलो' हे आम्हाला का ऐकावं लागतं, असा सवाल त्यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना केला.
दोन तीन दिवसापूर्वी दोडामार्गमध्ये, अगदी दोडामार्गचा जो चौक आहे तिथेच काजू बागायतदार, म्हणजे ते खरे शेतकरीच आहेत, बागायतदार म्हटल्यावर असं मोठं काहीतरी आपल्याला वाटतं, त्यांनी ठिय्या आंदोलन केलं, रास्ता रोको केला. आणि ही परिस्थिती त्यांच्यावर का उद्भवली, तर ही जसं शेतकऱ्याला आसमानी संकट असतं तर हे सुलतानी संकट आहे. म्हणजे आपला इकडचा स्थानिक काजू संपत जावा असंच केंद्र शासनाचं आणि राज्य शासनाचं ध्येय धोरण दिसतंय. मुळात अतिशय चविष्ट असलेला आपला हा सिंधुदुर्ग असे असं नाही म्हणत, रत्नागिरी सिंधुदुर्ग या कोकणातला काजू याच्यावर संकट हे आज नव्हे तर या केंद्रातल्या मोदी सरकारने नियोजनबद्ध रीतीने हे संकट आणलं. जो आयात इम्पोर्ट टॅक्स पाच टक्के होता तो अडीच टक्क्यावर आणला. त्यामुळे काय झालं तर आफ्रिकेतून, म्हणजे आफ्रिकेच्या दक्षिण भागातून जे देश आहेत, घाना असेल, बेनिन असेल, अनेक देश, तिथून लाखो टन काजू बी देशात यायला लागले. आणि त्यामुळे आपला जो स्थानिक इकडचा काजू आहे, दोडामार्ग, वेंगुर्ला, सावंतवाडी अनेक ठिकाणचा, इथल्या बागायतदार खऱ्या अर्थाने दुष्ट संकटात अडकले. त्यामुळे आसमानी नव्हे हे सुलतानी संकट आहे.
म्हणजे एकेकाळी कोणे एकेकाळी म्हणल्यासारखं कोणे एकेकाळी एकशे पन्नास एकशे साठ रुपये ज्या ओल्या काजू बीला दर मिळत होता तो आज इतका घसरला की ती बागायत करणं तर अशक्यप्राय झालेलं आहे. घाट्याचा धंदा हे कोणामुळे? तर हे केंद्र सरकारमुळे आहे. जेव्हा तुम्ही आयात कर कमी करता तेव्हा परदेशातला, आणि फक्त आफ्रिका नाही तर त्या साऊथ ईस्ट एशियातले जे काही देश आहेत, मलेशिया असेल किंवा पार्ट ऑफ इंडोनेशिया, तिथून पण मोठ्या प्रमाणावर काजू यायला लागला जो चविष्ट नाही. आणि मग इथले विद्यमान आमदार आणि शालेय शिक्षण मंत्री, त्यांना शालेय शिक्षण मंत्री म्हणायचं की नाही आता संयम आहे मला, काय मराठी भाषा मंत्री काय केलं मराठी भाषेसाठी दीड वर्षात काय दिवे लावले ते जनता पाहते, आणि शाळांची काय दुरावस्था आहे ते देखील दिसतंय. पण ते आहेत मंत्री, पात्र अपात्र काही असेल ते आहेत. त्यांनी मोठ्याने जाहीर केलं की एकशे पस्तीस रुपयाला शासन विकत घेणार काजू. दाखवा अर्थसंकल्पात कुठे अशी प्रोव्हिजन आहे, फायनान्शियल ॲलोकेशन लागतात कुठे आहेत? आत्ताच अर्थसंकल्प सादर केला अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी, कुठे आहे? म्हणजे अशा पद्धतीने काजू विकत घेण्याचं काय नवं ध्येय धोरण आहे का? असं नाही. मग सतत फसवणूक, म्हणजे जी फसवणूक तुम्ही या मतदारसंघात आज तीन टर्म आमदार आहात, काथ्या उद्योग कुठे आहे? चष्म्याचा तो काय तो काय करणार होते कुठे आहे? सावंतवाडी टर्मिनस मोठा गाजावाजा केलेला कुठे आहे? सेट टॉप बॉक्स घरोघरी देणार होते कुठे आहे? असे प्रश्न जनता विचारते आहे.
Multi special.
आणि सगळ्यात मोठं म्हणजे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, केवढं काय काय त्यासाठी. मागच्या कित्येक पत्रकार परिषदेतून आम्ही सांगितलं की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होणार नाही आणि झालं. म्हणजे मी नकारात्मक बोलत नाही आहे, अहो करणाऱ्यांची ना वृत्ती दिसते, प्रवृत्ती दिसते आणि इच्छाशक्ती पण दिसते. स्वतःचं स्थान टिकवणं एवढ्याचसाठी जे राजकारण करत आले त्यांनी विकासाचं एकही काम या मतदारसंघात या जिल्ह्यासाठी केलेलं नाही.
बेरोजगारी एवढ्या चरम सीमेवर आहे, महागाई एवढी प्रचंड आहे, काय केलं केंद्र सरकारनेच? हे पण सुलतानी संकटच आहे. राज्य सरकारने त्यासाठी काय केलं? नाही केलं. आणि त्याच्यात आज हे काजू बागायतदार हे अक्षरशः देशोधडीला लागलेले आहेत. म्हणजे ज्याच्याकडे पाच एकरची बागायत आहे, दहा एकरची बागायत आहे, तो ती सांभाळू शकत नाही. आणि कोणामुळे? हे काय क्लायमेट चेंज म्हणजे त्याचा प्रभाव असतोच, पण मुळात हे सुलतानी संकट आहे. पंधरा लाख टन एवढी काजू बी ही त्या आफ्रिकेतून किंवा परदेशातून देशात येते, पंधरा लाख टन. स्थानिक आपली साडेसात लाख टन देशाची आहे बनते ती, म्हणजे जवळजवळ दुप्पट काजू बी जर परदेशातून येत असेल, दिसताना अडीच टक्क्याचा फरक दिसतो, पण त्यामुळे झालंय काय, ते आफ्रिकेतून येणारी काजू बी ऐंशी ब्याऐंशी रुपये आहे आणि आपल्या इकडच्या स्थानिकाला एकशे पंचवीस रुपयाला पण ते परवडत नाहीये. मग त्याला सपोर्ट द्यायचा का आयात वाढवावी आणि मोजक्या धनदांडग्या काजू कारखानदार आणि व्यापारी यांचं हित जपायचं, हाच खरा प्रश्न आहे. मतं मागायला जाणार ना तुम्ही आता त्यांच्याकडे? त्या काजू बागायतीत त्या काजू बागायतीत आमचा स्थानिक युवक आणि स्थानिक महिला युगानुयुगे कित्येक वर्ष काम करतायत, ते बेरोजगार होतील. म्हणजे रोजगार तर तुम्ही निर्माण केलेच नाहीत आणि बेरोजगारी जी वाढलेली आहे त्याच्यात भर घालताय. आणि वर तुम्ही काय सांगताय, एकशे पस्तीस रुपये प्रति किलो आम्ही विकत घेणार. खोटं बोलता हो, मंत्री आहात तुम्ही आणि महाराष्ट्र राज्यासारख्या राज्याच्या विधिमंडळात मंत्री आहात, याचं भान ठेवा. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या दृष्टीने ही जागा की ती जागा, मग राजघराण्याशी आम्ही बोलतोय अडीच एकर तीन, किती वर्ष किती वर्ष? अहो त्याप्रमाणे त्या त्याऐवजी जिल्ह्यात जी सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहेत, सावंतवाडी आहे, शिरोडा आहे, कणकवली आहे, आणि जे जिल्हा रुग्णालय आहे ते सक्षमीकरण करा, आणा प्रत्येक ठिकाणी I C U आणि फिजिशियन. आता गाजावाजा करत सिटी स्कॅन आणला, मान्य, त्याची प्रक्रिया फार आधीपासूनच सुरू झाली आहे, पण तो सिटी स्कॅन बंद पडणार नाही तिथे रेडिओलॉजिस्ट आहे का? आलेला रेडिओलॉजिस्ट डॉक्टर टिकेल का? हेच प्रश्न आहेत. का अजूनही जिल्ह्यातून त्या गोवा मेडिकल कॉलेजला, अगदी देवगड कणकवलीपासून पूर्ण जिल्ह्यातून त्या गोवा मेडिकल कॉलेजला का रुग्णांना जावं लागतंय आणि तिथे भायलो भायलो हे का ऐकावं लागतंय? भायलो हे का ऐकावं लागतंय? कारण एवढे वर्ष राजकारण करून हे अपयश आहे की इथे एक चांगलं रुग्णालय शंभर दीडशे बेडेड जिथे सर्व डॉक्टर्स आहेत, एकही बनू शकलं नाही. मध्ये तर ठाणा असेल त्या क अनेक ठिकाणी, औरंगाबादमधलं घाटी रुग्णालय असेल, अनेक ठिकाणी दिवसाला चोवीस चोवीस डेथ झाल्या. आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर आहे, जिल्ह्याचीच नाही राज्याची आहे. नांदेडला झालं. मग अशा वेळेला त्या आरोग्य असलेल्या आरोग्य यंत्रणेवर चांगलं काम करून ती सक्षम करणं हे गरजेचं होतं. त्याऐवजी फक्त भूलथापा, super speciality hospital, super speciality हॉस्पिटलसाठी cardiologist, cardiac surgeon, neurologist, neurosurgeon, urologist आणि नेफ्रॉलॉजिस्ट म्हणजे किडनी, हार्ट आणि ब्रेन याचं निदान करणारे आणि ऑपरेशन करणारे हे D M M C H doctor लागतात. हे जिल्ह्यात एक तर येणार नाहीत आणि आले तर ते थांबणार नाहीत. ही आज सध्या परिस्थिती आहे. त्याऐवजी फिजिशियन आहेत, चांगले सर्जन आहेत, गायनॅकॉलॉजिस्ट आहेत, पिडियाट्रिशियन आहेत, बालरोगतज्ञ, ह्याची सक्षम यंत्रणा का नाही निर्माण केली गेली आजपर्यंत? का जायला लागतंय I C यूसाठी? हार्ट अटॅक आला, जरा पेशंटची तब्येत इकडे तिकडे झाली, गोवा मेडिकल. आणि त्या गोवा मेडिकलला माझं तर पत्रकार मित्रांना एक एक विनंती आहे की गोवा मेडिकलला एकदा जाऊन तुम्ही बघा आपल्या रुग्णांची काय अवस्था आहे, त्यांना काय प्रकारे, एक आहे ट्रीटमेंट, मेडिकल ट्रीटमेंट आणि दुसरी आहे सोशल ट्रीटमेंट. भायलो तो भायलो हे जे आहे, आणि ते गोव्याचे मुख्यमंत्री प्रचाराला फिरतायत कोकणात, प्रचाराला फिरतायत, अगदी या दोन्ही तिन्ही जिल्ह्यात फिरतायत. अहो, प्रचार करायच्या ऐवजी तुम्ही निदान एवढं करा की सिंधुदुर्ग रत्नागिरीतून जे पेशंट येतात त्यांना आम्ही सक्षमतेने सेवा देणार. हे होत नाहीये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.